नमस्कार मंडळी, तर चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी भरपूर अशी पालक घेतलेली होती, ती छान धुवून घेतलेली आहे, चिरून घेतलेली आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला टाकायचे आपले सगळे मसाले जे आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये असतात. म्हणजे त्यामध्ये आलं धने जिरे पूड, तिखट, हळद, मीठ, थोडासा गरम मसाला, धने जिरे पूड, त्यानंतर तीळ झाले, त्यानंतर त्यामध्ये ओवा, थोडीशी हिंग टाकायची आहे आणि त्यानंतर थोडीशी चवीपुरती यामध्ये साखरसुद्धा टाकायची आहे, त्याने चव खरंच खूप छान लागते. त्यानंतर इथे मी टाकलेलं आहे अर्धा चम्मच सोडा आणि हे सगळं साहित्य आपल्याला छान एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, तिखटासाठी तुम्ही यामध्ये तिखट तर टाकलेलंच आहे, पण यामध्ये ना ठेचासुद्धा टाका, त्याने पण अजून एक छान चव येते. माझ्या इथे थोडा कमी झालेला होता. त्यानंतर मी ते टाकलेलं होतं अर्धी वाटी दही, अर्धी वाटीपेक्षा थोडं कमीच होतं, लिंबूसुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट जातो ते म्हणजे सगळी पीठं. आता बघायला गेलं ना तर ही एक गुजराती डिश आहे, त्याला म्हटलं जातं muthiya. पण मी जेव्हा मला मैत्रिणीने दिली ते माझ्या मुलाला खूप जास्त आवडली. मग मी तिला recipe विचारली तर कळलं की अच्छा, आपण जसे थालीपीठ बनवतो त्याच पद्धतीचं हे आहे, फक्त त्याची थोडीशी करण्याची पद्धत आणि खाण्याची पद्धत वेगळी आहे आणि आपली वेगळी आहे. तर यामध्ये मी गव्हाचं पीठ, थोडंसं बेसन, त्यानंतर माझ्याकडे मक्याचं पीठ होतं ते सुद्धा टाकलेलं होतं आणि ज्वारी, बाजरी, नाचणी अशी माझ्याकडे भाकर बनते, त्यामुळे तेही सुद्धा पीठ माझ्याकडे होतं. तर ती सगळी पीठं मी यामध्ये ॲड केलेली आहे आणि एक छान असा मस्त पहिलं छान चुरून घेतलं, कारण की आपल्या पालक धुवून घेतलेलं आहे, पालकामध्ये ऑलरेडी पाणी असतं, धुवून घेतल्यामध्ये अजून त्याच्यामध्ये पाण्याचा अंश हा असतोच, त्यामुळे आधी छान चुरून घ्या आणि मग जेव्हा गरज वाटते आपल्याला तेव्हा तुम्ही थोडं थोडं करून पाणी ॲड करा, खूप जास्त पाण्याची यामध्ये गरज भासत नाही. असा सैलसर थोडासा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे आणि तेलाच्या साहाय्याने असे छान छान मी त्याचे गोळे करून घेतले. गुजरातींमध्ये जर म्हणाल, प्रॉपर recipe म्हणाल तर त्यांचे ना असे छान रोल, मोठ्याच्या मोठे रोल केले जातात. आता तुम्हाला कसं सांगू मी, एक राजस्थानी भाजी आहे गट्टे की सब्जी, त्यामध्ये जसे ते गट्टे बनवले जातात छोटे आणि लांब, तशा पद्धतीने हे बनवतात आणि डायरेक्ट कट करून मग फ्राय करतात. पण मी थोडेसे मोठे बनवलेले होते, आपण जसे वड्या बनवतो त्यासाठी, तर त्या पद्धतीने बनवले. पण माझ्या मते छोटे बनवायला पाहिजे, कारण की त्यानंतर जी पुढची प्रोसेस आहे त्यामध्ये थोडेसे हे तुटतात, त्यामुळे म्हणजे माझे तुटले, त्यामुळे त्यांची पद्धत ही योग्य होती. तर अशा प्रकारे बनवून घेतलेले होते सगळे रोल आणि हे आजचं आमचं डिनर होतं रात्रीचं आणि खूप healthy टेस्टी. खरंच कधीतरी रोजचं वरण भात भाजी चपाती किंवा सगळ्यांपासून जर कंटाळा आला ना तर हे नक्की बनवू शकतो. याला steam होऊ द्या जवळजवळ 20 ते 25 मिनटं. बघा यांचा आकार कसा छान टम्म फुगलेला आहे. त्यानंतर याला 10 मिनटासाठी व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच याच्या छान वड्या कापल्या जातात आणि हे बघा सॉफ्ट राहतात because of आपण यामध्ये थोडासा सोडा टाकलेला आहे, त्यामुळे जर सोडा नाही टाकला तर थोडेसे कडक होण्याची शक्यता असते असं मला वाटतं. तर त्यामध्ये हे सगळं टाकलेलं होतं. त्यानंतर थंड झाल्यावर छान असे त्यांचे मी जे काही आहे ते कट करून घेतले होते रोल. आणि मग आपल्याला हे रोल जर हे खूप हेल्थ कॉन्शियस असेल ना तर हे असेच्या असे स्टीम रोल तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता, पण त्याला तडका दिल्यावर त्याची जरा मजा वेगळीच येते. त्यामुळे मी इथे कढईमध्ये इथे मी टाकलेलं होतं, तर कढईमध्ये मी इथे टाकलेले होते ते थोडेसे मोहरी टाकली होती आणि तीळ टाकलेले होते. आणि आता थंडीच्या दिवसांमध्ये तीळ हे बऱ्यापैकी छान खाल्ले पाहिजे, त्यासाठी तर हे छान असं मस्त त्याच्यामध्ये टाकून घेतले आणि मस्त मोठ्या आचेवरनं याला छान फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी तुम्हाला आधीच म्हटल्याप्रमाणे थोडंसं तिखट कमी झालेलं होतं, म्हणजे मी टेस्ट करून बघितले तेव्हा, त्यामुळे मी इथे थोडासा ना चाट मसाला टाकला आणि लाल तिखटसुद्धा ॲड केलं. तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आणि मस्त मग छान मिक्स करून घेतलं तर थोडीशी चव जरा अजून छान लागली. आणि हो, शेवटी ना ते हे आपलं चाट मसाला नक्कीच टाका, त्याने अजून चटपटीत होतात, अजून खायला मजा येते. तर अशा प्रकारे छान मोठ्या आचेवर याला फ्राय करून घ्यायचे. आणि मुलगा शूट करतोय आणि मग माझ्या हातात अशी कढई होती, तर मग बोलतो मम्मी चला हे ट्राय करूया. मग काय थोडीशी मजा मस्ती करत आम्ही हे सगळं <laughs> केलं, पण या नादामध्ये ना ते थोडेसे तुटले. तर मी म्हटल्याप्रमाणे <laughs> असं झालेलं होतं. जर छोटे छोटे असते तर नसते तुटले, मोठे होते म्हणून ते तुटले, पण ठीक आहे, खाणं अशी मतलब असं झालेलं होतं. तर असे आमचे मस्त उंधियो नाही सॉरी पालक muthiya तयार झालेले होते. त्यामध्ये तुम्ही पालक मेथी काही ॲड करू शकता, त्याचप्रमाणे किसलेलं गाजरसुद्धा ॲड करू शकता, आपल्याकडे जे असेल ते. तर मी इथे ताक घेतलेलं होतं, थोडंसं सॉस आणि हिरवी चटणी. अप्रतिम झालेलं होतं, म्हणजे मुलाला तर खूप जास्त आवडलं आणि मलासुद्धा. तर जे डाएट करतात त्यांनी रात्रीच्या जेवणामध्ये हे इन्क्लूड करावं, निदान 2-3 दिवसातनं एकदा जरी खाल्लं ना तरी खूप चांगलं होईल हे. तर अशी होती ही रेसिपी, तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चला बाय.